एक खोटं बोललं, त्यांचा स्वर्गात जाताना त्यांचा पायाचा अंगठा गळून पडला. एक खोटं बोलल्यामुळे. आपण स्वर्गात जाताना आपलं काय काय गळून पडल? त्यांनी आयुष्यात एक खोटं बोललं होतं, अंगठा गळून पडला. आम्ही खरं बोलतोच का नाही याचा डाऊट आहे. कसं खोटं बोलतो माहितीये का आम्ही? आम्ही असतो विष्णुपुरीला, आम्ही सांगतो आम्ही क्वार्टर जवळ आलो, बरोबर ना? आम्ही असतो नांदेडमध्ये आणि लगेच सांगतो आलो आलो, लगेच पाच मिनिटात आलो, विष्णुपुरीला आलो. आता हे खोटं विचार करा ना, त्यांनी आयुष्यभर खरं बोललं, एक खोटं त्यांचा अंगठा गळून पडला आणि आपण आयुष्यभर खोटं बोलतोय. आपलं काय काय गळून पडेल? कुठं देवाकडे जाताना फक्त अंगठाच राहील आपला, काहीच राहणार नाही. पण त्यासाठी खरं बोललं पाहिजे.